जेव्हा गोमुगुंगेच्या इथून निघालो होतो तेव्हा असं वाटले नव्हते की इथून पुढे चढणे एवढे अवघड असेल, पण जसे जसे आम्ही चढत गेलो तसे तसे आम्हाला कळत होते की आम्ही खूप पटापट एलिव्हेशन गेन करत आहोत.
वातावरण क्लिअर असतं ना, मस्त व्ह्यू आला असता तिकडचा.
धुकं धुकं प्रदूषण किती आहे?
धुकं नाही, प्रदूषणच आहे पूर्ण.
जरी ते चढण्यासाठी पायऱ्या असल्या तरी त्या उभ्या एकशे वीस ते एकशे तीस डिग्री अंश कोनामध्ये उभ्या अशा पायऱ्या आहेत, जेणेकरून चढताना पाय भरून येत होते. एक एक पाऊल चढताना पायात गोळा येत होता. माझ्या चेहऱ्याकडे बघून तुम्ही समजतच असाल की नक्की घडतंय काय. पण पुढे महादेवांचं नाव घेऊन मी हळूहळू एक एक पाऊल चढत चढत वर आलो व एका ठिकाणी येऊन बसलो.
थांब रे. काही काही नाही, हळूहळू जाऊ.